नमस्कार मित्रांनो, कसे आहात? ठीक ना? मी राहुल तुम्हा सर्वांचं सरकारी नोकरी अपडेट या चॅनलवर स्वागत करीत आहे. N I C L A मार्फत निघालेल्या एकशे सत्तर जागेच्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर जागांसाठी जी भरती निघाली आहे, या भरतीची सुरुवात दहा ते एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत असणार आहे. या भरतीमध्ये निघालेल्या ज्या जागा आहे त्यांच्यासाठी निवड प्रक्रिया ही कशा प्रकारची असणार आहे याबद्दल जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, या भरतीची निवड प्रक्रिया ही अत्यंत साधी व सोपी आहे. यामध्ये फेज वन ही प्री एक्झाम असणार आहे. त्यानंतर मेन्स मेन्स एक्झाममध्ये फर्स्ट ऑब्जेक्टिव्ह टेस्ट होणार असून second descriptive test, third interview आणि त्यानंतर फायनल सिलेक्शन होणार आहे. मित्रांनो, N I A C L या भरतीमधील यशाची पहिली पायरी म्हणणार येणाऱ्या प्रिलिमिनरी टेस्ट याबद्दल आपण जाणून घेऊ. यामध्ये यातील फर्स्ट पायरी प्री असून यामध्ये इंग्लिश लँग्वेज तीस मार्क्स तीस क्वेश्चन, बुद्धिमत्ता तीस मार्क पस्तीस मार्क पस्तीस क्वेश्चन, मॅथ पस्तीस मार्क पस्तीस क्वेश्चन अशा प्रकारे टोटल शंभर मार्क आणि शंभर प्रश्नांचा एक तासाचा एकूण गुण असलेली ही परीक्षा असणार आहे. मित्रांनो, यामधील मेन्स परीक्षेमध्ये जनरलिस्ट यासाठी चा सिलेबस आपण पाहू. यातील जनरलिस्ट यामध्ये बुद्धिमत्ता पन्नास क्वेश्चन पन्नास मार्क, इंग्लिश पन्नास क्वेश्चन पन्नास मार्क, जनरल अवेअरनेस म्हणजेच सामान्य अध्ययन पन्नास क्वेश्चन पन्नास मार्क आणि क्वांटिटी ऑप्टिट्यूड गणित यासाठी पन्नास क्वेश्चन पन्नास मार्क अशा प्रकारे दोनशे मार्कासाठी दोनशे क्वेश्चन असलेली ही एक्झाम होणार आहे. यामध्ये अडीच तासाचा एकूण वेळ दिलेला असेल. यातील स्पेशालिस्ट यासाठी रिझनिंग चाळीस क्वेश्चन चाळीस मार्क, इंग्लिश चाळीस क्वेश्चन चाळीस मार्क, सामान्य अध्ययन चाळीस क्वेश्चन चाळीस मार्क, गणित चाळीस क्वेश्चन चाळीस मार्क आणि जी स्पेशालिस्ट अकाउंटसाठी दिलेली आहे त्यातील टेक्निकल क्वेश्चनसाठी चाळीस क्वेश्चन चाळीस मार्क अशा प्रकारे दोनशे क्वेश्चन दोनशे मार्काचा हा पेपर होणार असून यामध्ये वेळ हा अडीच तासाचा असणार आहे. यानंतरची पुढील पायरी आहे डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट. ही तीस मिनिटाची डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट असणार असून तीस मार्कासाठी इंग्लिश लँग्वेजमध्ये लेटर रायटिंगसाठी दहा मार्क, एसे रायटिंगसाठी वीस मार्क असणार आहेत. प्री आणि मेन्ससाठी वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. जे विद्यार्थी या सर्व प्रोसेसमधून पास होतील त्यांचं फायनल सिलेक्शनसाठी लिस्ट लागणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या नवनवीन जाहिरातींच्या माहितीसाठी, निवड प्रक्रियेसाठी, नवीन आलेल्या सरकारी नोकरीच्या अपडेटसाठी आपल्या सरकारी नोकरी अपडेट या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.